नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage a romantic love story भाग 1. बलून्स आणि बर्थडे डेकोरेशनने सजलेल्या एका पार्टी हॉलमध्ये तो त्याच्या काही फ्रेंड्ससोबत उभा होता. आज त्याचा बर्थडे होता. 27चा झाला होता तो. आरव जहांगीर एक रुबाबदार, उमदा तरुण. एका मल्टीनॅशनल कंपनीत कामाला होता. दिसायला जितका हँडसम तितकाच सुस्वभावी होता. Perfect marriage material. कुठल्याही मुलीला आवडेल असाच आणि होताही तसाच पॉप्युलर. पण त्याच्या मनात मात्र फक्त तीच होती. पिया मेहता. कॉलेजपासून तिच्यावर प्रेम होतं त्याचं. पिया दिसायला सुंदर होती, हुशार होती, मनमोकळी होती. त्याच्या ड्रीम गर्लच्या डेफिनेशनमध्ये परफेक्ट फिट होणारी. त्याची वन अँड ओन्ली गर्लफ्रेंड. गेले काही दिवस त्याच्या घरात त्याच्या लग्नाविषयी चर्चा रंगत होत्या. त्याच्या घरच्यांची अगदी मनापासून इच्छा होती आता त्याने लग्न करून सेटल व्हावं. त्यासाठी स्थळंही बघायला सुरू केलं होतं घरच्यांनी. पण आरवच्या मनात फक्त पिया होती. कॉलेजमध्ये असतानाच त्याने ठरवलं होतं, आयुष्यात काहीतरी बनल्याशिवाय पियाला प्रपोज करायचं नाही. आणि आज तो दिवस आला होता. आज तो सक्सेसफुल होता. भरघोस पगाराचा जॉब, बंगला, गाड्या सगळं काही होतं त्याच्याकडे. आता त्याला उशीर करायचा नव्हता. आज त्याच्या बर्थडे पार्टीत तो पियाला प्रपोज करणार होता. हातात रिंगचा बॉक्स घेऊन तो कधीचा एंट्रन्सकडे पाहत उभा होता. आणि फायनली ती आली.
Piya, the love of his life. Navy blue कलरच्या सॅटिन गाऊनमध्ये पिया कहर दिसत होती. तिला पाहून आज पुन्हा एकदा आरव तिच्या प्रेमात पडला होता. हॅपी बर्थडे आरव. पियाने त्याला हग करत त्याच्या हातात एक बॉक्स ठेवला. Thanks Sweety. आरवने हसून तिचं गिफ्ट घेतलं आणि टेबलवर ठेवलं. हे काय, अजून पार्टी सुरू नाही केली तुम्ही? पियाने तिकडे जमलेल्या सगळ्या फ्रेंड्सकडे पाहत विचारलं. तुझ्याशिवाय पार्टी कशी होईल पिया? राज मिश्किल हसत म्हणाला तसं तिने आरवकडे पाहिलं. Come on Aarav, let's cut the cake. तिने त्याचा हात धरला. केक कट करूया, पण त्याआधी मला काहीतरी बोलायचंय. आरव म्हणाला. त्याने राजकडे पाहिलं तसा राजने डीजेला खुणावलं. सॉफ्ट रोमँटिक म्युझिक सुरू झालं तसा आरव पियाला घेऊन हॉलच्या मधोमध आला आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. पिया, आजवर कितीतरी मुली पाहिल्या, पण तुझ्यासारखं कुणीच नाहीये. या आरवच्या मनात फक्त तू आणि तूच आहेस. अगदी तुला पहिल्यांदा भेटलो तेव्हापासून. I love you Piya. Will you marry me? त्याने हातातला रिंगचा बॉक्स तिच्यासमोर धरला. त्याच्या नजरेत तिच्यासाठी फक्त प्रेम होतं. तो चातकासारखी तिच्या उत्तराची वाट पाहत होता. पण पिया मात्र निर्विकार होती. बाकी सगळे ती काय बोलते याकडे कान देऊन उभे होते.
मी एका अटीवर तुझ्याशी लग्न करेन. टियाने शांतता भंग करत म्हटलं. कुठल्या? आरवने अधीर होत विचारलं. तू परवा म्हणाला होतास ना, तुझ्यासाठी मिस सानवी यांचं स्थळ आलंय. पिया त्याच्याकडे पाहत म्हणाली तसा तो गोंधळला. त्याचा इथे काय संबंध? मी तुला म्हणालो होतो, मला त्यांच्याशी लग्न करायचं नाहीये. I hate her. ज्या मुलीने तुझा अपमान केला, ती कुणी क्वीन जरी असली तरी मी तिच्याशी लग्न करणार नाही. आरव चिडून म्हणाला. तुला जर माझ्याशी लग्न करायचं असेल तर आधी मिस सानवी यांच्याशी लग्न करावं लागेल. पिया शांतपणे म्हणाली. इम्पॉसिबल. तो ताडकन उठत म्हणाला. त्यांचे फ्रेंड्सही आश्चर्याने पियाकडे पाहत होते. तिची ही विचित्र अट ऐकून सगळ्यांचेच विचार थांबले होते. पिया, तू पागल हो गई है क्या? ऐसी शर्त कोई रखता है क्या? त्यांची फ्रेंड अनन्या म्हणाली. नसेल कुणी ठेवत, पण मी ठेवणारे. मला त्या सानवीला उद्ध्वस्त करायचंय. पिया सिरियस टोनमध्ये म्हणाली. ते आपण वेगळ्या मार्गाने करू शकतो पिया. ती सिनियर आहे आपली. तिला तिच्याच कामात अडकवून तिला हकलू शकतो. त्यासाठी लग्न हा पर्याय असू शकत नाही. राज उसळून म्हणाला. एक्झॅक्टली. लग्न म्हणजे तुला जोक वाटतोय का टिया? माझ्या घरचे खूप टिपिकल आहेत. लग्न आलं की देवदर्शन अँड ऑल आलं. एकत्र राहणं, एकत्र वावरणं आलं. सगळ्यांसमोर मला तिच्याशी फटकून देखील वागता येणार नाही. Try to understand dear. Aarav तिला समजवत म्हणाला. I don't know anything Aarav. तुला जर माझी अट मान्य नसेल तर मी तुझ्याशी लग्न करणार नाही. पिया हाताची घडी घालत म्हणाली. पिया, तिच्याशी लग्न झाल्यावर मी तुझ्याशी लग्न कसं करू शकणार आहे? तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? आरव आता चिडला होता. मला व्यवस्थित कळतंय आरव. तू तिच्याशी लग्न कर. तिच्याशी प्रेमाने वाग. तिला तुझ्या प्रेमात पाड. थोडे दिवसात तिला डिवोर्स दे आणि मग माझ्याशी लग्न कर. आपला बदलाही पूर्ण होईल आणि तुझं स्वप्नही. पिया त्याच्याकडे पाहत म्हणाली. हा शुद्ध वेडेपणा आहे पिया. माझ्या घरचे याला तयार होणार नाहीत. आरव तिला समजावत होता. तुला मी महत्त्वाची आहे की तुझ्या घरचे? तिने प्रश्न केला. पिया, प्रश्न तो नाहीये. मी कायम तुझ्यावर प्रेम करत आलोय. मी तुझ्याशिवाय कुणाचा विचार देखील केला नाही आणि तू म्हणतेयस. अनन्या, समझा यार इसको. आरवने केसातून हात फिरवत म्हटलं. पिया, तू क्यों तुम्हारा रिश्ता इतना कॉम्प्लिकेटेड बना रही है? अनन्या म्हणाली. मैं कहाँ बना रही हूँ यार, मैं बस बता रही हूँ, चॉईस उसकी है. पिया खांदे उडवत म्हणाली. ये सरासर गलत है. अनन्या चिडली.
पिया, तो वेड्यासारखं प्रेम करतोय यार तुझ्यावर. जरा समजून घे. अंश, त्यांचा मित्र तिला समजवत म्हणाला. मला नाही समजून घ्यायचं. त्याला काय महत्त्वाचं आहे ते त्याचं त्याला ठरवू दे. पिया बेफिकीरपणे म्हणाली. ओके then, तू म्हणशील तसं होईल. सॉरी गाईज, पण मी आता इकडे थांबू शकत नाही. You guys carry on. Good night. आरवने रागात तिचा निरोप घेतला आणि पार्टी हॉलमधून बाहेर पडला. सगळ्या मूडचा विचका केला होता पियाने. आज तो त्याच्या घरच्यांना त्याच्या आणि पियाच्या नात्याबद्दल सांगणार होता आणि आजच नेमकी पिया असं वागली होती. त्याने त्याच्या गाडीला स्पीड दिला आणि घरी यायला निघाला. पियाने त्याच्या स्वप्नांचा चुरा केला होता. आजपर्यंत तो पियासोबत एकनिष्ठ होता. पण पियाने त्याच्यासमोर जी अट ठेवली होती त्यामुळे तो मनातून पुरता उद्ध्वस्त झाला होता. विचारांच्या ओघात त्याची गाडी गेटमधून एंटर झाली.
आई, दादा आलाय. सांज ओरडत सांगत आली. बरं झालं लवकर आला. मला वाटलं होतं आता रात्रीचे 12 वगैरे वाजवतोय की काय. अहो, त्याला एकदा विचारून घ्या ना. नाही म्हणजे मुलीकडच्यांना तसं कळवायला अजून किती दिवस असं ताटकळत ठेवायचं? लता म्हणाल्या. तुझ्या बायकोला सून आणायची भरपूर घाई झालेली दिसतेय दीपक. आजोबा हसत म्हणाले. असं काय बोलता बाबा, त्याचं लग्नाचं वय झालंय. एवढं चांगलं स्थळ चालून आलंय तर का वाट पाहावी ना? दीपक म्हणाले. त्याला कुणी आवडते का हे तरी विचारा सूनबाई. आजचं मॉडर्न युग आहे. मुलं पावलोपावली कुणाच्या ना कुणाच्या प्रेमात पडत असतात. एकदा बोलून घेतलेलं बरं. लता, बाबा बरोबर बोलतायत. तो आला की मी विचारतो त्याला. दीपक म्हणाले. सगळे बोलत असताना आरव घरात आला. त्याने कसाबसा स्वतःचा मूड ठीक केला आणि हसत त्यांना सामोरा गेला. तुम्ही सगळे माझ्याकडे असे काय पाहताय? काही प्रॉब्लेम झालाय का? त्याने विचारलं. तेच आम्ही तुला विचारतोय, काही झालंय का? तुझा चेहरा इतका का उतरलाय? लता म्हणाल्या. दिवसभर काम आणि नंतर फ्रेंड्ससोबत पार्टी. हेक्टिक शेड्यूलमुळे थोडं थकायला झालंय. बाकी काही नाही. तो कसनूस हसत म्हणाला. नक्की ना? लताताईंनी काळजीने विचारलं. हो नक्की. आई, मी जरा आराम करतो. आरव वर जायला निघाला होता की, आरव. हां. आरव. हां. ते परवा स्थळ आलंय त्यांना काय सांगायचं? नाही म्हणजे तुला जर कुणी पसंत असेल तर आमची ना नाहीये हां. आम्हाला तुझ्या आवडीची मुलगी चालेल. पण जर तुझ्या मनात कुणी नसेल तर मग सानवी म्हणजे मला तरी ती चांगली मुलगी वाटली. लता थोडं कचरत म्हणाल्या. पण त्यांचं बोलणं ऐकून आरव पार्टीत घडलेल्या प्रसंगात गेला. क्षणात पियाचं बोलणं त्याच्या कानात घुमलं. त्याने कसंबसं स्वतःला सावरलं. ठीक आहे, तुम्हाला पसंत असेल तर माझी काही हरकत नाही. आरव म्हणाला. खरंच दादा? सांज एक्साईट होत म्हणाली.
हो. तो स्वतःवर संयम ठेवत म्हणाला. तुझ्यावर जबरदस्ती नाहीये आरव. तू विचार करून सांगू शकतोस. आजोबा म्हणाले. मी विचार केलाय आजोबा. मला खरंच ती पसंत आहे. येतो मी. Good night. आरवने घरच्यांचा निरोप घेतला आणि तो झोपायला निघून गेला. तर मित्रांनो, आपली ही नवीन कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि कथेचे भाग रेग्युलर पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. धन्यवाद.